शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आली आहे. यावर्षीच्या हंगामातील भरलेला पिक विमा मंजूर करण्यात आला असून राज्यातील तीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात येणार आहे. याविषयीचा जी आर देखील करण्यात आला आहे. त्या पात्र तीस जिल्ह्यांच्या याद्या आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तुम्ही या ठिकाणी बघू शकता, पुनर्रचित हवामान आधारित फळपीक विमा आंबिया बहार सन दोन हजार पंचवीस सव्वीस करिता अग्रिम वाटपाचा राज्य हिस्सा जी आर दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी काढण्यात आला आहे. शासन निर्णय तुम्ही या ठिकाणी बघू शकता. कृषी आयुक्तालयाने अग्रिम राज्य हिस्सा अनुदानापोटी रुपये दोनशे पंधरा कोटी शहाण्णव लाख तीस हजार चारशे चौदा रुपये इतका निधी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात येत आहे. त्यानुसार आंबिया बहारमध्ये संत्रा, मोसंबी, काजू, डाळिंब, आंबा, केळी, द्राक्ष, स्ट्रॉबेरी, पपई या नऊ फळ पिकांसाठी राज्यातील तीस जिल्ह्यांमध्ये विविध कंपन्यांमार्फत निधी मंजूर करण्यात आला आहे. ही एक शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी होती. अशाच प्रकारच्या ताज्या अपडेट माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. धन्यवाद.